शिरपूर तालुक्यातील थाळनेर व परिसरातील कृषी सेवा केंद्राची कृषी विभागाच्या भरारी पथकाने अचानक तपासणी करण्यात आली. बियाणे व रासायनिक खतांचा काळाबाजार करणाऱ्यावर कठोर कारवाई करण्यात येणार आहे. खरीप हंगामास सुरुवात झाल्यानंतर काही कापूस वाण्यांची कृत्रिम टंचाई निर्माण करण्यात आली होती. धुळे जिल्हा कृषी अधीक्षक कैलास शिरसाट, धुळे जिल्हा परिषदेच्या कृषी विकास अधिकारी कावेरी राजपूत, जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक अरुण तायडे, शिरपूर तालुका कृषी अधिकारी संजय पवार, शिरपूर पंचायत समितीचे कृषी विकास अधिकारी राजेश चौधरी आदींनी बियाणे व खतांचा काळाबाजार रोखण्यासाठी भरारी पथकाची स्थापना करण्यात आली होती. या पथकाच्या मार्गदर्शनाखाली थाळनेर येथील मे श्वेता एजन्सीज, मानसी कृषी सेवा केंद्र आदी ठिकाणी मंडळ कृषी अधिकारी मुकुंद धोटरे, कृषी पर्यवेक्षक किरण पाटील, कृषी सहाय्यक सुनील सोनवणे, योगेश पवार आदींनी अचानक भेट देत कृषी सेवा केंद्राची तपासणी केली. या तपासणीत शेतकऱ्यांची ज्या कापूस वाणांना मागणी आहे त्याबाबत साठा रजिस्टर, शेतकऱ्यांच्या पावत्या, भाव फलक आदींची तपासणी करण्यात आली. यावेळी उपस्थित शेतकऱ्यांना व बिलावरील शेतकऱ्यांना मोबाईलवर संपर्क साधून चौकशी करण्यात आली. शेतकऱ्यांनी बियाणे व रासायनिक खते खरेदी करताना अधिकृत विक्रेत्यांकडून घेऊन पक्के बिल घ्यावे, तसेच कोणी कापूस बियाणांचा काळाबाजार करत असेल तर कृषी विभागाकडे तक्रार करावी, असे आवाहन कृषी विभागातर्फे करण्यात आले. Lokshastra News साठी विशेष प्रतिनिधी, शिरपूर.